नमस्कार, मी Maithili Savant, feminine energy आणि लव्ह कोच आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील डिवाइन फेमिनिन एनर्जीशी कनेक्ट करून स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं बनायचं आणि आयुष्यात चहूबाजूनी अधिकाधिक प्रेम कसं मिळवायचं यासंबंधी मार्गदर्शन करते. या ऑडिओ पॉडकास्टमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे Relationship Healing साठी होओपोनोपोनो प्रेयरचा वापर कसा करावा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की कोणतंही नातं म्हटलं की त्यामध्ये मतभेद हे असणारच आहेत. तो एक मूलभूत घटक आहे कोणत्याही नातेसंबंधाचा. अगदी आई मुलाचं, आई मुलीचं नातं जरी घेतलं तरी त्यामध्ये मतभेद असणारच आहेत. त्याच्यामुळे हे जे मतभेद असतात ते जर अगदी विकोपाला गेले तर त्यामुळे रिलेशनशिपमध्ये बाधा येऊ शकते, रिलेशनशिपमध्ये अडचणी येऊ शकतात. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात घ्यायची आहे. एक म्हणजे रिलेशनशिपमध्ये मतभेद हे असणारच आहेत आणि त्या मतभेदांच्या दरम्यान दोन व्यक्ती एकमेकांना हर्ट करत असतात. जर मतभेद हँडल करण्याचं स्किल आपल्याकडे नसेल तर दोन व्यक्ती एकमेकांना हर्ट करत असतात. त्यामुळे टाळी एका हाताने वाजत नाही, तर त्यासाठी दोन हातांचा वापर जसा होतो त्याचप्रमाणे कुठल्याही नात्यामध्ये जर कॉन्फ्लिक्ट निर्माण होत आहे तर त्यामध्ये सर्वस्वी दोष एकाच व्यक्तीला देता येणार नाही, दोन्ही व्यक्ती तितक्याच जबाबदार असतात. जर एक व्यक्ती दुसरीवरती अन्याय करतो आहे, फिजिकली मेंटली अब्यूज करत आहे दुसऱ्या व्यक्तीला, तरीही अन्याय सहन करणारी व्यक्तीसुद्धा तितकीच दोषी असते, तितकंच त्या व्यक्तीचंही कॉन्ट्रीब्युशन असतं. त्यामुळे आपल्याला हे अंडरस्टँडिंग पहिल्यांदा ठेवणं फार गरजेचं आहे की कोणत्याही रिलेशनशिपमध्ये जर कॉन्फ्लिक्ट होत असतील तर त्यामध्ये दोन्ही पार्टीशी, दोन्ही व्यक्तींची जबाबदारी ही तितकीच असते. या अंडरस्टँडिंगने आपण होओपोनोपोनो प्रेयरला सुरुवात करणार आहोत. याकरता एका शांत जागी बसा, डोळे बंद करा आणि आता तुम्ही थेट स्वतःशी संवाद करणार आहात. तुम्ही स्वतःला सांगता आहात, माझ्या रिलेशनशिपमध्ये आता जी काही सिच्युएशन आहे ती सिच्युएशन माझ्यासमोर आलेली आहे, याची 100% जबाबदारी मी स्वीकारत आहे आणि या रिलेशनशिपला हील करण्यासाठी मी 100% तयार आहे. या रिलेशनशिप दरम्यान माझ्या मनात निर्माण होणाऱ्या भावना, माझे विचार, माझी बिलीफ सिस्टीम, माझ्या ॲक्शन्स, माझं बिहेवियर या सगळ्याची मी 100% जबाबदारी घेत आहे.
हे म्हटल्यानंतर आता तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीशी थेट हृदयातून संवाद सुरू करायचा आहे. तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊन म्हणता आहात, I am sorry. आजवर मी माझ्या भावना, विचार, बिलीफ सिस्टीम आणि ॲक्शन्सची जबाबदारी तुमच्यावर टाकली आणि संपूर्ण दोष तुम्हाला दिला, याबद्दल I am sorry, please forgive me. माझ्या जीवनात येऊन मला एक धडा देण्याबद्दल, माझी सहनशक्ती अधिक वाढवण्याबद्दल, माझं पेशन्स लेवल अधिक वाढवण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजवर मला आयुष्यामध्ये जे छान अनुभव तुम्ही दिलेत, माझं आयुष्य समृद्ध केलं तुमच्या असण्याने, मला अजून ग्रो करायला मदत केलीत, याबद्दल I love you. Thank you so much. I am sorry, please forgive me. I love you. Thank you. I am sorry, please forgive me. I love you. Thank you. अशा प्रकारे आपल्याला ही प्रार्थना कमीत कमी 3दा रिपीट करायची आहे आणि दिवसातून अनेकदा आपल्याला या गोष्टीचं रिपिटेशन करायचं आहे. I am sure it will help you to heal your relationship. Thank you so much.